नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आज संध्याकाळीच व्हिडिओ चालू केला आपण. पाठीमागं तुम्ही पाहू शकता वातावरण एकदम मस्त झालं आहे आणि आपण आलो आहे गाण्यात. आपलं पाठीमागं ऊस तुम्ही पाहू शकता. ऊसाने एकदम चांगली ग्रोथ घेतलेली आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त ग्रोथ आहे. आता फुटवा वगैरे पण नंतर जो होतो ते एकदम चांगले स्ट्रॉंग फुटवे झालेत. आणि आत्ता व्हिडिओ करायचं कारण की आज आपण गेलो होतो लग्नाला. आपल्यालाच दोन लग्न होती, आपल्या बावकीतलंच दोन्ही लग्न होती. एक होतं फलटणला आणि एक इथंच आपल्या खंडाळामध्ये होतं. फलटणचं लग्न 12:45चं आपण करून आलो, सकाळीच गेलो होतो लवकर. 12:45चं लग्न करून परत 3:30 वाजता खंडाळा आलो आपण, ते लग्नच केलं. आणि आत्ता 5 वाजले घरी यायला. म्हटलं काय करायचं तर चला म्हटलं परवा दिवशी भिजवून पण झालं, काल थोडा पाऊस पण पडला आहे. आज पण चांगला सांगितला होता पाऊस, पण पावसाचं आज काही चिन्ह दिसा नाही. मग थोडंसं गरजत होतं पण गेला. तर म्हटलं चला भिजवून झालं थोडंसं, कसं काय बघून यावं. कोंबड्या जे आहेत ना आता हे तुम्ही पाहू शकता, नंतर जे कोंबार आहेत ना ते एकदम स्ट्रॉंग निघायला लागलेत. पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला पावसाची सिच्युएशन पण कशी झाली काल ते. आणि कॅमेऱ्याची क्वालिटी म्हणाल तर एकदम मस्त दिसतंय. तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कॅमेऱ्याची क्वालिटी कशी वाटली, कारण आपला एक मोबाईल तर चांगला होता, तो समुद्रात स्वाहा झाला, त्याच्यामुळे आपण दुसरा घेतला. याची क्वालिटी थोडी चांगली वाटते मला. एकदम काळोखी ऊसाला मित्रांनो. आणि नंतर जे कोंबऱ्या निघालेले आहेत ना, हे अशा पद्धतीने नंतर कोंबऱ्या निघतात बघा, हे जमिनीतून एकदम स्ट्रॉंग निघतात ते. हे जे आहेत ना, हे नंतर सगळे कोंबऱ्या निघालेले आहेत. पहिला ऊस थोडासा पातळ वाटत होता, पण नंतर कोंबऱ्या निघाल्यामुळं एकदम स्ट्रॉंग वाटतोय. तुम्हाला जवळून दाखवतो, एकदम जाडजूड कोंबऱ्या येतात ते. लीफ क्वालिटी वगैरे पण चांगली, चांगला वाढला आता. आपण इथं औषध मारलं होतं सगळं, पण काय जळलं नाही. हे सगळं औषध मारलं होतं, आत सरीमध्ये जाऊन मारलं होतं, आतमधलं जळलं आहे काही ठिकाणचं, हे तुम्ही पाहू शकता, हे जळलं आहे, पण हराळीनं काय अजून जीव नाही तोडला. आणि पाऊस झाल्यामुळं हे तुम्ही पाहू शकता असं कालच बऱ्यापैकी थोडासा पाऊस झाला, ढेकळं वगैरे फुटलेत. असं एकंदरीत वातावरण आहे.
गव्हाचं रान आहे मित्रांनो, मागच्या आठवड्यात नांगरून ठेवले. बऱ्यापैकी ढेकळं निघाली होती. रविवारी मी येऊन गेलो होतो, तर हे बघू शकता तुम्ही, चांगली ढेकळं निघाली होती. जरा कालच्या पावसानं थोडंसं बरं वाटतंय, ढेकळं फुटल्यागत वाटतंय थोडी थोडी. अजून एखादा जर पाऊस पडला तर ढेकळं सगळी फुटून जातील. कशी आहे मित्रांनो पक्ष्यांची किलबिल, एकदम शांत वातावरण आहे. गावाकडे हे सुख असतं बघा. शहरात धकाधकीच्या जीवनात एकदम शांत, फक्त वाऱ्याचा आवाज आणि पक्ष्यांचा आवाज. पक्षी निघाले आपल्या घरट्याकडं. सूर्य मावळलाय. कसा प्लॉट आहे मित्रांनो. आज सकाळ सकाळ थोडं रिमझिम पाऊस पडला. आपण आलोय मळ्यात ऊसाकडं. हे आपल्या ऊसाला जवळपास 2 महिने पाणी नव्हतं मित्रांनो. बघा फरक तुम्हाला जाणवल लगेच. झूम करतो कमी. हा खालचा ऊस बघा कसा हिरवळलाय आणि हा आपला बघा सगळा वाळलेला आहे. पाणीच नव्हतं 2 महिने तर काय.
आता DP मागच्या वीकमध्ये जोडला होता, त्याच्यानंतर आपण पाणी सोडले. बघू काय परिस्थिती. कसं आहे मित्रांनो पाणी, काचगत पाणी आहे का नाही एकदम. खालपर्यंत पाईप सोडलेले पण दिसत आहेत. हा पाईप बघा, हा एका पाण्यात गेलेला अखंड दिसतोय, एकदम काचगत पाणी. मागच्या वर्षी इथंच काय परिस्थिती झाली होती या विहिरीची, बादलीवर पण पाणी नव्हतं याच्यात, एकदम काचगत पाणी. तरी रात्रभर मोटर चालू होते, 2-3 मोटर रात्रभर चालू होते. ही लेवल होती पाण्याची, I think तेवढं कमी झाले. मोटर किती बघा ना, या 4, तिकडे गेलेली 5वी आणि ती 6वी खोलून ठेवली आहे. 6 मोटर त्या विहिरीत, पण काचगत पाणी एकदम निळशार पाणी. बांधायचं नियोजन चाललंय, बघू आता काय होतंय. खोडव्याचा प्लॉट आहे मित्रांनो आपला, तर जवळपास कमरेला लागायला लागलाय काय काय ठिकाणी. मला असं वाटतं की याला बांधून घ्यावं पावसाच्या अगोदर. कोंबडी खत पण आपण सांगितलं एक 40 बॅग, पण अजून काही मिळलं नाही आपल्याला. तर ते कोंबडी खत आणि वरखत टाकून पावसाच्या आधी बांधून घ्यावं. काय काय ठिकाणी ना तुटाळ झाला आहे भरपूर, फुटलाच नाही. जिथे जिथे उंदरांनी कार्यक्रम केला होता बघा, इथं आता थोडं थोडं गवत आलंय, पण बांधताना जाईल सगळं खरडून.